नमस्कार मंडळी, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, पावसाचा सीझन चालू झालो हा. पाऊस म्हणजे मे महिन्यातच पाऊस लागलो हा. तर आता सगळीकडे रान वगैरे रुजला, तर आपण माळावर जाऊया, असेच फेरफटको मारूक जाऊया. दरवर्षी आपण जातो पाऊस लागलो की, तर या टाईमला आपण जाऊया आणि बघूया आपल्या काय काय भेटतं आता. म्हणजे शक्यतो रानभाजीसाठीच आपण जातो. रुजली असतली, रान रुजला, एवढा रुजला म्हणजे रानभाजी पण रुजली असतली. बघूया आपल्याक आता कोणती कोणती भाजी भेटता. पाऊस नेहमी उशिरा पडता, 14-15 जूनपर्यंत पडता, पण या टाईमला जरा लवकर पडलो पाऊस, मे महिन्यातच पाऊस पडलो. आणि वातावरण बघा कसं एकदम झाला भारीपैकी भन्नाट वातावरण आहे. बघा सगळं हिरवळ झाली आहे. हे बघा, तर आपल्याक आता बघूची रानभाजी. रानभाजी म्हणजे शक्यतो आपल्याक पेवग्याचीच पहिली भेटता भाजी. तर मंडळी आपण आता बघूया आपल्याक कोणती भाजी भेटता ती. हो कसा केवढा चराव रुजला बघा. इकडे आराड्याची भाजी दिसता, ही बघा, ही बघा केवढी मोठी झाली आहे बघा. एका आराड्याची भाजी म्हणतात, आडाळ्याची भाजी किंवा आडाळ्याचीच भाजी म्हणतात. तर ही काढूया, मस्त कोवळी कोवळी आहे. हे बघा, या वर्षातली पहिलीच भाजी आहे, अजून खरी झाली नाही एवढी. पण जे मेन मेन ठिकाणं आहेत ना, जिकडे सुरुवातीक येता त्या ठिकाणी आपण इला. हे भातशेतीच्या बांधावर वगैरे अशी भेटता ही, त्या ठिकाणी जरा लवकर होता. ही बघा, बघू शकतास तुम्ही. आणि आपल्या पहिलीच आडाळ्याची भाजी भेटली आहे, आडाळा. आतमध्ये हा बारीक बारीक आहे ती, ही बघा.
बघा कसलं वातावरण झालं मस्तपैकी. आणि इकडे पण बघूया, रोडच्या साईडला ना आमच्या इकडे बहुतेक भाजी भेटतात. इकडे बघा, ही भाजी कोणती आहे ती कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ही एक आपल्या नवीन प्रकारची भाजी भेटली आहे. एका पेवगो म्हणतात, पेवग्याची भाजी. कोवळी कोवळीच चांगली लागतात. त्याची फक्त पानं घेऊया आपण. ह्याची फक्त पानं घ्यायची. पानं घेतलं ना ह्याची परत परत नवीन नवीन पानं तयार होतात आणि परत परत आपल्याक भेटता नवीन भाजी. हे बघा, इकडे भरपूर प्रमाणात आहे. सगळी कोवळीच आहेत पानं. हे बघा, बघा कसं एकदम कोवळी कोवळी पानं आहेत एकदम. फक्त आपण ती पानं पानं काढून घेऊया. एका पेवग्याची भाजी म्हणतात. तुमच्याकडे एका कोण काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्याकडे आता दोन प्रकारची भाजी भेटली आहेत. आता आपण बघूया कोणते कोणते आपल्या भाजी अजून भेटतात ते. हे बघा, मस्त कोवळी कोवळी पानं आहेत आहे. अजून कोणी काढल्या नाही तशी, त्यामुळे आपल्याला सगळी कोवळीच पानं भेटतात. हे बघा, तिकडे आपले आपले सवंगडी बसले आहेत, जोडीदार. हे बघा, एकाच ठिकाणी बघा किती भाजी भेटली आहे. हे बघा, इकडे पण आपले. हे बघा, कोवळी आहे एकदम. या सगळ्या झाडीत बघा किती भाजी आहे टायकुळ्याची, सॉरी टायकुळ्याची नाही, पेवग्याची भाजी आहे. हे बघा, हे आपण सुईचं हे आहे ना पान, तर आपण काढायचं नाही, तर तसंच ठेवायचं. आणि बाकीची जी 2-3 पानं असतात ना कोवळी, ती काढायची. म्हणजे ह्या जर काढलात ना तर पुढच्या टाईमला ना भेटत नाही, मग त्या तसंच ठेवायचं. आणि बाकीची 2 कोवळी पानं असतात ना ती काढायची. हे बघा इकडे पण हा, इकडे अळू बघा कसा मस्तपैकी हिरव्या हिरव्या गार रोजानीला भारी दिसता. अळूची पण भाजी करतात ह्या, छान होता भाजी. बघ इकडे पांदीत पण पेवग्याची भाजी आहे, मस्त कोवळी कोवळी आहे. त्याची पानं ना एकदम मऊ लुसलुशीत आहेत, एकदम मऊ मऊ कोवळी आहेत ना. <laughs> पेवगो इकडे भरपूर प्रमाणात भेटता. हे बघा, हे आमची माळावर जाऊची वाट आहे. हे बघा इकडे ना, हे बघा इकडे पण एक प्रकारची भाजी आहे, टायकुळ्याची भाजी, टाकळ्याची भाजी सुद्धा म्हणतात ते का. काय काय ठिकाणी टाकळ्याची भाजी म्हणतात, आमच्या इकडे टायकुळ्याची भाजी म्हणतात ते का. एकदम लहान आहे, 5-6 दिवसांनी इलाव ना तर आपल्या मस्तपैकी टायकुळ्याची भाजी भेटतली. हे बघा इकडे पण हा, इकडे बघा मस्तपैकी कोवळी कोवळी आहे. हे बघा किती भेटली बघा, पिशवी भरत इली. ती बघा तिकडे माकड आहेत. हे बघा ते बघ दिसले समोर, ते बघा थंय. ही आमची जुनी पांदन है ना, आम्ही माळावर वगैरे जातो. इकडे अळंबी वगैरे ना भरपूर येतात. हे बघा जुनी ढोरांची पांदन आहे. आता पतेरो वगैरे हा ना, त्यामुळे हे झालं सगळं. आता मोठो जर पाऊस लागलो ना आणि पतेरो वाहून गेलो की मग मस्त स्वच्छ असतं. आता सगळं पतेरो साचलो, इकडून कोण येत जात नाही. पहिली ढोरा वगैरे असायची ना, त्यामुळे इकडे येणं जाणं असायचं. आता कोणाची ढोराच रवली नाही आहेत, त्यामुळे हय कोण जात नाही. आणि लाकडं वगैरे आणायची ह्या बाजून, पण आता लाकडाक सुद्धा जात नाही, त्यामुळे कोण या पांदीन जात नाही. बघा कसं मस्तपैकी वातावरण झालं आता, भारी वाटतं. सगळीकडे हिरव्या गार गार झालं, मस्त बघा. ही मोकळी चढलात ना की डायरेक्ट माळावर येऊक होता. आणि माळावरचं वातावरण बघा किती भारी झालं. दम लागलो, दमाक झाला. पाऊस नाही 4-5 दिवस, त्यामुळे लय ऊन आहे, लय दमाक झाला. बघा सगळीकडे हिरवळच आहे, हिरव्यागार झाला सगळीकडे.
मंडळी, सकाळचे 9 वाजले आहेत आणि ऊन बघा किती आहे. आता खरो मे महिनो वाटता, पावसातलो मे महिनो. पूर्ण घामान भिजाक झाला. हे बघा कसा हिरव्यागार सगळीकडे. आपण आता हे माळावर इलाव, मस्त वाटतं. आपल्याकडे करवंदाची झाड दिसली आहे. किती करवंद आहेत बघा. हे बघा, पाऊस पडलो ना तर खराब होतात करवंदा, पण ही बघा अजून जशीच्या तशी आहेत. जशी आपल्या मे महिन्यात खाऊक भेटतात ना तशीच आहेत. हे बघा, हे आपण खाऊया आता, बघूया गोड आहेत काय. मस्त गोड गोड आहेत. घामान अर्धा भिजाक झाला, भरपूर घाम, गरम काहीतरीच होता. असं माळावर येऊन आलंय, मजा येता. पाऊस लागलो ना की माळावर फेरी मारायची, भारी वातावरण वाटतं. हे बघा इकडे पण आहे. इकडे बघा टिटाटोळी आहे तिकडे. हे बघा, बघा कसं वातावरण आहे भारीपैकी. ते बघा तिकडे माकड वगैरे आहेत आणि ते उड्या मारतात ते बघा.
इकडे आपण माळावर ना लेट भाजी होतात, लेट रुजतात. आणि कोपऱ्याच्या ठिकाणी, कोपऱ्यात खाली भातशेतीच्या ठिकाणी वरंड्यावर जे वरंडे वगैरे असतात ना त्या ठिकाणी जरा लवकर भाजी असतात. आता माळावर बघा कुडे दिसतात. हे बघा, लास्ट टाईमला तुम्ही लास्टच्या व्हिडिओत बघितलं असतात की कुड्याची भाजी बघितलेलात, कुड्याच्या फुलांची भाजी बघितल्यात लास्ट टाईमच्या व्हिडिओत. तर हे बघा फुलं वगैरे सगळी संपली, आता कुड्याच्या शेंगांची भाजी. हे बघा मस्त कोवळे कोवळे शेंगे आहेत. हे आता आपण थोडे काढूया, भाजी करूया त्याची. भारी भाजी लागतात, जरा कडवट असता. ती पण तुमका रेसिपी दाखवतलंय कुड्याच्या शेंगांची भाजी कशी करतात. हे बघा दमलो हा, उन्हात ना फिरान फिरान माझ्याबरोबर बसलो. काय ले दमलं दमलं दमलो बिचारो. झोप झोप झोप. हे बघा माझं सवंगडी दमलो. काय का दमान चला या ये या बस ये ये बस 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 खाली बस बस खाली बस.
तर मंडळी, आपण आता घराकडून फिरत फिरत इला माळावरती. माळावर येता येता आपल्याक पेवग्याची भाजी भेटली आणि जराशीच आडाळ्याची भाजी भेटली. आणि हय आपल्याक आता कुड्याचे शेंगे काढूचे आहेत. तर मंडळी, कसं वाटलं तुमका ह्यो व्हिडिओ तो कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या पुढे तुमका म्हणजे याचे भाजी पण दाखवतले, भाजी कसे करतात ते. असंच आपण आता फेरफटको मारू गेलेलो. तर येता येता आपल्याक भाजी दोन प्रकारचे भेटले. तर मंडळी, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. चला तर मी भेटूयात नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.